तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घौडदौड. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. 1966 ते 1985 या काळात शिवसेनेने मुंबई ठाण्यातील मराठी समाजाला न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी संघर्ष केला आणि मराठी माणसांच्या अनेक समस्यांना तड लावून योग्य तो न्यायही मिळवून दिला. शिवसेनेने सामाजिक संघटन म्हणून आपल्या कारकिर्दीचा दैदिप्यमान असा एक टप्पा पूर्ण केला. संघटना ते प्रादेशिक पक्ष या विस्तारातील महाडच्या अधिवेशनापासून दुसरा टप्पा सुरू झाला. नोव्हेंबर 1985च्या महाडमधील महाराष्ट्रव्यापी अधिवेशनातील मुंबई जिंकली आता घौडदौड महाराष्ट्रात ही घोषणा म्हणजे महाराष्ट्र व्याप्तीचा राजकीय मंत्र ठरला होता. या अधिवेशनापासून शिवसेना संघटनेचं रूपांतर प्रादेशिक पक्षात होण्यास सुरुवात झाली होती. प्रकरण चौथे, हिंदुत्वाच्या मार्गावरून राज्यव्याप्तीची घौडदौड. शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांनी 1985ला शिवसेनेला राज्यस्तरावर विस्तारित करण्याचा निर्णय घेतला तेव्हा केंद्रात पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचे सरकार सत्तेत होते. महाराष्ट्रात मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या जागी राजीव गांधी यांनी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना 3 जून 1985 रोजी मुख्यमंत्रीपदी नेमले. केंद्रात आणि राज्यात काँग्रेस पक्ष बहुमताने सत्तेत होता. राज्य पातळीवर विरोधी पक्षांच्या पटलावर समाजवादी काँग्रेसचे शरद पवार यांचा दबदबा होता. 1978ला काँग्रेस पक्ष सोडून पुलोद सरकार स्थापन करणारे शरद पवार 1980 पासून सर्व विरोधी पक्षांची एकजूट करून प्रस्थापित काँग्रेस पक्षाशी लढत होते. विरोधी पक्षांचा प्रमुख नेता म्हणून शरद पवारांना पुढे करत भारतीय जनता पक्ष, जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आपापले राजकीय पक्ष वाढवत होते. राज्याच्या राजकारणात सत्ताधारी व प्रमुख विरोधक यांची वरील पद्धतीने जागा भरलेली असताना मुंबई ठाणे शहरी पट्ट्यात राजकारण करणाऱ्या शिवसेनेला राज्यातील 18 पगड पोत असणाऱ्या राजकारणात स्वतःची जागा बनविणे हे एक मोठे आव्हानच होते. मराठी अस्मिता हा विषय मुंबई ठाणे परिसराच्या पुढे जनमानसात चालणारा नव्हता.
राज्यातील शहरी व ग्रामीण जनतेला भावणारा, उच्चवर्गीय व बहुजन समाजाला एकाच वेळी आकर्षित करणारा आणि सर्वांना एकाच धाग्यात बांधू शकणारा हिंदुत्वाचा विचार शिवसेनेच्या व्यासपीठावरून राज्यातील जनतेसमोर मांडायचा, अशी धाडसी कल्पना शिवसेना प्रमुखांच्या विचारमंथनातून समोर आल्यावर हिंदुत्वाचा भगवा झेंडा घेऊन राज्याच्या राजकारणात प्रवेश करण्याचा शिवसेनेचा विचार पक्का झाला. शिवसेनेची स्थापना मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी झालेली असली तरी शिवसेना प्रमुखांच्या अंतर्मनात हिंदुत्वाचा भगवा धागा प्रारंभापासूनच होता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हेच शिवसेनेचे प्रमुख दैवत व प्रेरणास्थान होते. हिंदुत्वाचा प्रतीक असलेला भगवा रंग शिवसेनेच्या झेंड्यातच होता. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आणि उगवता सूर्य व ढाल तलवार ही निवडणुकीत मिळालेली चिन्हे या सर्व बाबी कळत नकळतपणे का होईना हिंदुत्वाच्या वातावरणाशी मेळ खाणाऱ्याच होत्या. हिंदुत्व आणि शिवसेना हे समीकरण राजकीय व्यासपीठावरून 1985 नंतर ठळकपणे देशासमोर आले तरी हे नाते फार पूर्वीपासूनच जुळलेले आढळून येते. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात 1968 साली कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यात हिंदूंना पूजा अर्चा करण्यास राज्य सरकारने बंदी घातल्यावर शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी तेथे जाऊन या घटनेचा निषेध केला होता. शिवसेना प्रमुख आपल्या सहकाऱ्यांसोबत दुर्गाडी किल्ल्यावर गेले. तेथे त्यांनी आपली भूमिका मांडताना भाष्य केले. ते म्हणाले, कल्याणमधील दुर्गाडी किल्ला ही हिंदूंची वास्तू असून ती वास्तू कोणत्याही प्रकारे सोडण्याची आमची तयारी नाही. दुर्गाडी किल्ल्याच्या विषयावर शिवसेनेने आक्रमकपणे हिंदूंची बाजू लावून धरली होती. 1970ला मुंबईतील परळ येथील विधानसभा पोटनिवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवार श्रीमती सरोजिनी कृष्णा देसाई यांचा पराभव करून जिंकून आलेले शिवसेनेचे उमेदवार वामनराव महाडिक यांच्या विजयावर बोलताना शिवसेना प्रमुख म्हणाले होते की जनसंघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि स्वतंत्र पक्ष यांच्या पाठिंब्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मला हिंदू म्हणून घ्यायला लाज वाटत नाही. आमचा विजय हा हिंदुत्वाचा विजय आहे. हिंदू म्हणून कुठे अन्याय झाल्याचे कळताच शिवसेना प्रमुख शिवसैनिकांना आक्रमकपणे प्रतिकार करायला सांगायचे. 1970लाच महाडमधील महिकावतीचे मंदिर हे हिंदूंचे देवस्थान नसून तो मुसलमानांचा दर्गा आहे अशी मुसलमानांची भूमिका होती. शिवसेना प्रमुखांनी तेथे जाऊन सभा घेतली आणि मुस्लिम समाजाला स्पष्ट शब्दात सुनावले की भारतात जन्म घेऊन पाकशी निष्ठा ठेवणार असाल तर या देशात राहण्याचा तुम्हाला हक्क नाही. याच काळात भिवंडीत शिवजयंतीच्या मिरवणुकीत दगडफेक करण्यात आल्याने हिंदू आणि मुसलमान समाजात दंगल झाली. 1970 साली भिवंडीत झालेली ही दंगल फारच भयंकर होती. या दंगलीचे लोण महाड, जळगाव, औरंगाबाद, परभणी, नागपूर येथेही पसरले होते. या दंगलीचे पडसाद राज्यातील विधानसभेत तसेच लोकसभेतही उमटले. हिंदूंचे संरक्षण करणाऱ्या शिवसेनेवर सगळ्याच राजकीय पक्षांनी तोंडसुख घेतले होते. यशवंतराव चव्हाणांनी तेव्हा शिवसेना केवळ महाराष्ट्राचंच नुकसान करीत आहे असे नाही, तर ती भारताची जी मूलभूत कल्पना आहे तिच्या विरोधी काम करीत आहे असे म्हटले होते.
त्या काळातील शिवसेनेची हिंदुत्वाबद्दलची भूमिका ही प्रतिक्रियात्मक होती. हिंदूंच्या मंदिरावर वा समाजावर कुणी हल्ला केला तरच त्याला शिवसेना प्रत्युत्तर द्यायची, तो राजकारणाचा भाग नसायचा. राज्यात 1984ला हिंदू मुस्लिम दंगलीचे वातावरण तयार झाले आणि शिवसेनेने तेव्हाही हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी आपली कंबर कसली होती. मे 1984ला शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी महम्मद पैगंबराचा अपमान केला अशी अफवा पसरवून मुसलमान समाजाला भडकवण्यात आले. शिवसेना प्रमुखांनी आपण असे बोललेलो नसून भाषण संदर्भ सोडून छापल्याबद्दल उर्दू वृत्तपत्राचा निषेधही केला. पण मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी येथे हिंदू मुस्लिम दंगल पसरली. ही दंगल सलग 4 दिवस सुरू होती. या दंगलीत एकूण 246 लोक मृत्यू पावले. मुंबईत एका मुस्लिम वस्तीत दंगल आटोक्यात आणण्यासाठी शिरलेल्या नंदकुमार गोखले या धडाडीच्या पोलीस अधिकाऱ्याला जमावाने ठार मारले होते. या दंगलीलाही शिवसेना कारणीभूत आहे असे आरोप लावण्यात आले. शिवसेना प्रमुखांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला. या दंगलीनंतर एका वृत्तपत्रात शिवसेना प्रमुखांची मुलाखत घेण्यात आली होती. त्या मुलाखतीतील प्रश्नोत्तरे अशी होती. प्रश्न: भारतात सर्वांना गुण्यागोविंदाने राहायचं आहे. देशात निदान महाराष्ट्रात कोठेही जातीय दंगे होऊ नयेत म्हणून तुम्ही काय उपाय सुचवाल? शिवसेना प्रमुख: भिवंडी, मालेगाव, मोरादाबाद यासारख्या शहरात आज ज्या पद्धतीने मोहल्ले उभे आहेत ते मोडून काढले पाहिजेत. त्या मोहल्ल्यांना धार्मिक स्वरूप आलं आहे, ते येता कामा नये. एकीकडे हे धार्मिक मोहल्ले उभे आहेत, दुसरीकडे शिवजयंतीच्या मिरवणुकीसाठी आम्हाला परवानगी काढावी लागत आहे. एरवी शिवसेना म्हणून मराठी माणसाचं कार्य आम्ही जेव्हा करतो तेव्हा आमच्या थोबाडावर राज्यघटनेचे 19 अ कलम थापलं जातं. भारतीय या नात्याने कोणीही कुठेही मुक्तपणे फिरू शकतो असं संचार स्वातंत्र्य घटनेत देण्यात आलं आहे. तर मग मालेगाव आणि भिवंडी येथे आम्हाला मज्जाव कशासाठी? जोपर्यंत मुसलमानांची सवलतीची आणि लहरीची असली कुरवाळणी चालू आहे, जोपर्यंत ज्यांच्या मतांसाठी या देशाला लाचारी चालू आहे, तोपर्यंत या जातीय दंगली कधी केव्हा कोठे न उफाळण्याची ग्वाही केव्हाही कोणीही छाती ठोकपणे देऊ शकणार नाही. प्रश्न: आपण जहाल आणि भडक भाषणं केलीत, त्याचा परिणाम दंगलीत झाला असं लोक म्हणतात, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? शिवसेना प्रमुख: हिंदू म्हणून प्रचार करण्याचा मला अधिकार आहे. राज्यघटनाही तो हिरावून घेऊ शकत नाही. हिंदुत्वाचा प्रचार मी केला म्हणजे मी मुसलमानांविरुद्ध बोललो असं नव्हे. माझ्या छायाचित्राला चपलांची माळ घातली म्हणून दंगलीची सुरुवात झाली हे म्हणणे खरे नव्हे. त्याच्या निषेधार्थ मुंबईत 3 दिवस बंद पाळला गेला. प्रेषित महम्मद पैगंबर यांच्याबद्दल मी कधी न उच्चारलेले निखालस खोटे आणि अनुदार उद्गार त्यांनी माझ्या नावे चौकटीत छापले होते. कुराण सोडा नाहीतर देश सोडा हे एका साप्ताहिकातील संपादकीय लिखाण ही त्यांनी माझ्याच नावावर ढकलले होते. प्रश्न: या देशात अल्पसंख्याकांना घटनेचे काही हक्क मिळाले आहेत, ते तुम्ही मानता की नाही? मानत असाल तर तुमचा प्रचार कितपत सुसंगत ठरतो? शिवसेना प्रमुख, अल्पसंख्याक हा प्रकारच मुळात मला मान्य नाही. घटना काय म्हणते हे बाजूला ठेवा. अल्पसंख्याक हा शब्दच या देशाला भोवला आहे. भारतीय हिंदुस्थानी म्हणून घ्या. खास अधिकार हवे असतील तर पाकिस्तानात जा. देशाची फाळणी हिंदू व मुसलमान या दोन शब्दावरच झाली. त्यामुळे जे मुसलमान येथे रेंगाळले त्यांनी काय मेहरबानी केली? भारतीय किंवा हिंदुस्थानी म्हणूनच मुसलमानांनी येथे राहावे आणि इतरांबरोबर देशहिताच्या जबाबदाऱ्या उचलाव्यात. 1984च्या या हिंदू मुस्लिम दंगलीनंतर हिंदू समाजाची बाजू घेणे हा राजकारणाचा विषय होऊ शकतो असा कदाचित राजकीय विचार शिवसेना प्रमुखांच्या मनाला स्पर्श करून गेल्याची शक्यता आहे. कारण त्यानंतर घेण्यात आलेल्या लोकसभेच्या निवडणुकात म्हणजे डिसेंबर 1984मध्ये उत्तर मध्य मुंबईतील शिवसेनेचे उमेदवार मनोहर जोशी यांना निवडून देण्यासाठी काढलेल्या पत्रकात शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाची भूमिका मांडलेली दिसून येते. शिवसेना प्रमुख त्या पत्रकात म्हणतात, लोकसभेत हिंदूंच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याची वेळ आता आली आहे. हिंदू जागा झाला पाहिजे. उत्तर मध्य मुंबईतील खासदार कोण असावा हे प्रत्येक हिंदूने ठरविले पाहिजे. म्हणूनच हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, मराठी माणसांच्या न्याय्य हक्कासाठी झगडावे म्हणून शिवसेनेला विजयी करा अशी आपणास नम्र प्रार्थना करतो. मराठी माणूस एकजुटीने राहिला तरच देशाचे हित होईल. शिवसेना प्रमुखांच्या मनात हिंदुत्व संरक्षणाचे विचार उपजतच वास करीत होते, पण त्याचा उपयोग राजकीय मतांसाठी करून घ्यावा असा विचार त्यांनी यापूर्वी म्हणजे 1966 ते 1984 शिवसेनेच्या व्यासपीठावरून कधी मांडल्याचे दिसून येत नाही. 1984च्या मे महिन्यात घडलेल्या हिंदू मुस्लिम दंग्यांनंतर डिसेंबर 1984च्या लोकसभा निवडणुकीत भाजपासोबत युती करून लढविलेल्या उमेदवारांच्या प्रचारातही हिंदुत्वाबद्दल विशेष आग्रह धरलेला होता असे वाटत नाही. देशातील हिंदूंना योग्य तो न्याय मिळायला हवा यावर मात्र शिवसेना प्रमुख ठाम होते. हिंदुत्वाबद्दलचे त्यांचे प्रेम हे राजकारणाच्या पलीकडचे होते. हिंदुत्ववाद्यांची एकीच या राष्ट्राला एकसंघ ठेवू शकते असे त्यांचे प्रामाणिक मत होते. या संदर्भात येथे एक उदाहरण द्यावेसे वाटते. काँग्रेस पक्षाशी युती तोडल्यावरही 1984ला राजीव गांधी देशाचे पंतप्रधान झाल्यावर त्यांच्या कारभारात हिंदूंच्या प्रतिकांची काळजी घेतली जात आहे हे पाहून शिवसेना प्रमुखांनी 1985च्या मार्मिक फेब्रुवारीच्या साप्ताहिकात राजीव गांधींचे कौतुक करणारा लेख लिहिला होता. त्यात बाळासाहेब म्हणतात, हे राज्य जरी निधर्मी असले तरी राजीव गांधींचा हिंदुत्वाकडे झुकणारा कल ते लपवू शकलेले नाहीत आणि त्याचाच त्यांना निवडणुकीत सर्वाधिक फायदा झाला याची कृतज्ञतापूर्वक जाणीव त्यांनी ठेवावी. त्यांचे परवा दूरचित्रवाणीवर झालेले भाषण आम्ही लक्षपूर्वक ऐकले. त्यातील अनेक महत्त्वाच्या योजना बाजूस सारून एक संकल्प आमच्या मनाला स्पर्श करून गेला.
राजीवजींनी भाषणात गंगा नदीचे महत्त्व प्रतिपादन करून हिंदूंची ती पवित्र गंगा प्रदूषित झाल्याबद्दल खंत व्यक्त केली आणि त्याचबरोबर गंगेचे पाणी शुद्ध करण्यासाठी एक निर्धारी योजना जाहीर केली. आतापर्यंत हा विचारही या देशात कुणाला सुचला नव्हता. गंगाजल बाटलीत भरून देशभर विकणाऱ्या हिंदुत्ववाद्यांनाही त्या पाण्याची दुर्गंधी कधी जाणवली नाही. गंगेच्या बाबतीत हिंदूंच्या धार्मिक भावना अतिशय तीव्र आहेत. त्या भावनेवर हळुवार फुंकर घालून राजीव गांधींनी हिंदूंची मने जिंकल्याच्या दृष्टीने पहिले विधायक पाऊल टाकले आहे.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, Shivsena, Shiv Sena.